तर गाईज, तीन दिवसांपासून मी घरात अजिबात असूनही नसल्यासारखे येते जाते येते जाते असंच चाललंय माझं. आणि कालचा तर सीन तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलाच आहे, नसेल पाहिला तर चला दाखवते. गाईज, can you imagine, आत्ता दोन वाजून सत्तावन्न मिनिट झालेले आहेत आणि मी कुठे आहे? लुक ॲट दिस, घोडबंदर रोडला. का तर नुर्वी इतकी रडत होती, इतकी रडत होती, ताईनं तिचा पाळणा नव्हता आणला म्हणून. आणि आता Amol dada आम्हाला सोडवायला आले होते, मग ताईला घरी सोडवलं आणि मी परत रिटर्न यांच्यासोबत चालली, कारण हे एकटेच होते. दीपाचं उद्या ऑफिस आहे, त्यामुळे दीपा नाही आलेली. आणि आता आम्ही निघालोय रिटर्न घरी जायला. नुर्वी अजिबात झोपली नाहीये, अजिबात एकही मिनिट. ती दुपारी चार पाच वाजल्यापासून जागी होती. सो that आम्ही हा निर्णय घेतला की आता आपल्याकडे ऑप्शन नाही, आपल्याला रात्रीचंच निघावं लागणार आहे. सो आम्ही पावणे दोन वाजता घरातून निघालो होतो. दीड पावणे दोन वाजता मी कॉल केला होता Amol दादांना, प्लीज तुम्ही आम्हाला हेल्प करा म्हणून. आणि आता आम्ही रिटर्न चाललो आहे तिला सोडून. सो प्लीज सकाळपर्यंत कोणी लवकर कॉल मेसेज करू नका मला. तर हे सगळं घडलं होतं काल रात्री आणि मी एक्झिबिशनमध्ये बिझी होते. आता तुम्ही म्हणताल हे काय, तर मी ही नुर्वीसाठी झोळी बांधली होती. मी ग्रुपमध्ये मेसेज केलेला तर माझी एक मैत्रिणीने मला रिप्लाय केला की तिच्याकडे या काइंड ऑफ झोका आहे, तर हा घेऊन जा, बघ ती राहिली तर राहिली म्हणून. तर हा देखील झोका मी आणलेला होता, पण याच्यात पण नुर्वी नाही राहिली. तिला खूपच ते अनइझी अनकम्फर्टेबल फील होत होतं. आणि आता माझ्या घरातला राडा मी दाखवते, जो आता मला पूर्ण आवरून घ्यायचा आहे. त्यात माझा आज असेंब्ली आहे, तर माहीत नाही, मे बी मी असेंब्लीहून आल्यावरच अर् अर्धं काम तरी आवरेल असं मला वाटत आहे. So let see. तर तुम्ही इथे कालचा झालेला राडा सगळा बघू शकताय. हा जवळपास हां हा कालचाच आहे. गादी देखील उचललेली नाही आहे, फक्त तिचं डायपर या कॅरीबॅगमध्ये टाकलं. ही झोळी, हा झोका, आता गादी वगैरे उचलेल. आणि हे तर ते सगळं सामान आहे एक्झिबिशनचं. आणि तीन दिवसांपासून मी भांडी घासलेली नाही आहेत. कुणाला या गोष्टीवर विश्वास बसणार नाही. माझं किचन तसंच तर थोडं क्लीन होतं आत्ता तरी. मी थोडेसे हे बनवले होते हनुमान चुरा, आणि तो बनवून खाल्ला होता. आणि हे बघा, हे शुक्रवारपासून भांडी असेच पडलेले आहेत. शुक्रवारी रात्रीपासून फक्त एक दोन कप्स होते आणि त्याच्यानंतर हे तीन दिवसात इतकं साठलेले. आणि त्याचबरोबर बेडरूमची अवस्था बघा. काल कपडे काढून असेच टाकले, असं सगळं राडा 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 झालेला आहे. इकडे देखील काही कपडे आहेत. तर असं सगळं सगळं आवरून घ्यायचं आहे. तर मला माहीत नाही मला किती वेळ लागेल हे सगळं आवरायला. आणि खरं सांगू, जेव्हा नुर्वी रडत होती मला इतकं रडायला येत होतं, ती झोपत नाहीये हे बघून.
मी सांगू नाही शकत मला कसं फील होत होतं जेव्हा ती इतके तास झोपली नव्हती, ती रडत होती. एक हलगर्जीपणा जो आमचा, आम्ही झोळी घेऊन नाही आलो, तो आम्हाला इतका भोवलेला आहे. म्हणजे लहान लेकरू असल्यानंतर ना काय काय करावं लागतं हे कुणाला सांगायची गरज नाही, हे माहिती आहे. ज्यांच्या घरी लहान मुलं असतील त्यांना तर सगळ्यांना माहितीच असेल. आणि इनफॅक्ट माझ्या ताईने घरात सगळ्या कामाला बाई लावलेली आहे. ए टू झेड कामं बाईच येऊन करते, मेड्स आहेत. तरी देखील एवढं सगळं होऊन देखील सुद्धा आम्ही दोघी कधी कधी दमून जातो नुरवीला बघता बघता. आणि काल असं झालं की मी इतकी दमली होती, इतकी दमली होती, आल्यावर मला अजिबात सुधरत नव्हतं. मी पूर्ण दरवाजा लॉक केला होता. आत्ता पण पाहू शकताय वरची कडी लावलेली, खालचं लॉक लॅश पूर्ण पॅक केलं होतं. आणि इतकी घाई गडबडीत म्हणजे मी एवढी झोपेत होते की मी चावी बाहेरच ठेवली होती. आणि मी हॉलमध्ये झोपून सुद्धा मला शेजारचे लोक नॉक करत होते तरी मला सुधरत नव्हतं. त्यांनी दहा वाजता उठवलं, म्हणजे आवाज दिला, तरी मला आवाज लवकर आला नाही. जेव्हा ते असे दरवाजा वाजवत होते, कटकट करत होते, तेव्हा मी उठले. मग उठून मी पहिलं ती ते म्हणे की चावी तुमची बाहेर आहे. म्हटलं तर ठीक आहे, चला त्यांना आता थोड्या वेळाने thank you बोलूया. मी एवढी झोपेत होते की मला त्यांना thank you बोलायला, मी फक्त एवढंच बोलले, ओके ठीक आहे, thank you तुम्ही सांगितलं, मी काल खूप उशिरा आले. म्हटलं आता थोडं व्यवस्थित त्यांच्याशी बोलूया. मग ती चावी आत घेतली आणि परत झोपी गेले. आता दोन वाजलेत, अजून माझी आंघोळ बाकी आहे. आता हे सगळं मी असंच थोडंसं ठेवणार आहे अर्धवट. आंघोळ करून असेंब्ली अटेंड करून येणार आहे. माझ्या काही ऑर्डर्स आलेल्या आहेत, त्या ऑर्डर्स घेऊन येते आणि मग तुम्हाला. आज आमच्या असेंब्लीमध्ये आम्ही स्टीमिटचा उपयोग करून दाखवणार आहोत तुम्हाला. ही टपरवेअरची असेंब्ली आहे. टपरवेअर जॉईन करून मला एक महिनाच झालेला आहे आणि माझासुद्धा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. मी बघणार आहे पहिल्यांदाच की इतके लेअर कसे लावतायत हे. प्रत्येकाच्या घरून त्यांनी ज्यांनी ज्यांनी स्टीमिट घेतलेले आहेत त्यांनी स्टीमिट घेऊन यायला सांगितलं होतं. इथे मोमोज, इडली, चणे, त्यानंतरनं ढोकळा, कणीस व वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेजिटेबल्स, गाजर, बीट, मुठिया, खिच्चू, त्याचबरोबर भरपूर प्रकार होते याच्यामध्ये. डाळ भातसुद्धा लावलेला होता. त्या थोड्या उशिरा आला होत्या त्यामुळे ते इथे नाही आहे. जवळपास हे दहा ते बारा लेअर आम्ही आता लावत आहोत, तुम्ही पाहू शकताय. यामध्ये सिमला मिरचीसुद्धा आहे. आपण त्याचबरोबर याच्यामध्ये वांग्याचं भरीत देखील बनवू शकतो आणि अजिबात याची टेस्ट बदलत नाही, अगदी जशी आहे तशीच टेस्ट लागते. हे प्लास्टिकचं असूनसुद्धा हे आपण गॅसवरती वापरू शकतो. खाली कढई ठेवायची, कढईमध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आणि एकावर एक हे असे लेअर लावायचे, वरती झाकण लावायचं. लिटरली इतके सगळे प्रकार तुम्ही फक्त दहा मिनिटात बनवू शकता. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये उकडीचे मोदकसुद्धा बनवू शकता. आपण बघू शकता हे सगळे मी लावलेलं आहे इथे.
Ten minutes later.
दहा मिनिटामध्ये हे सगळं शिजवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता या सगळ्या भाज्या झालेल्या आहेत, इडली झालेली आहे आणि मी आता तुम्हाला टेस्ट दाखवते. हे बघा, हे चणे प्रॉपर बॉईल झालेले आहेत आणि याची टेस्ट पण खूप छान होती. सगळ्या गोष्टी खूपच मस्त होत्या. ॲक्च्युली मला स्वतःलाच गुजराती फूड खायला खूप आवडतं आणि भरपूर गुजराती फूड आज मला टेस्ट करायला मिळालं होतं. त्यानंतर ना मी घरी आले आणि घरी आल्यानंतर ना माझ्या लक्षात आलं की मी कपडे धुवून गेलेले होते आणि ते कपडे वाळत घालायचे राहून गेले होते. सर्वात आधी मी हे काम करून घेतलं. हे कपडे वाळू घातल्यानंतर ना, जसं की मी तुम्हाला आधी दाखवलं की खूप सारं काम माझं तीन दिवसापासून पेंडिंग होतं. तर माझ्या घरी काही कुठल्याही कामाला बाई नाही आहे, मी स्वतःच सगळं काम करते, मेड्स माझ्याकडे नाही आहेत. मग मी भांडी घासून घेतले. तुम्ही बघू शकता पूर्ण टोपलं भरून भांडी होते. त्यानंतरनं बराच उशीर झाला होता हे सगळं करता करता. मग सगळं घर स्वच्छ आवरून घेतलं आणि मी खूप दमले होते. हा झोका काही माझ्याच्याने निघाला नाही आणि तुम्ही पाहू शकता तीन दिवसाचा केर किती साठला आहे आणि मी किती घामेघूम झालेली आहे.
मैं तो थक गई भैया.
मी थकलेली असले तरी देखील घर क्लीन झालं होतं हे पाहून मला खूप भारी वाटत होतं. तुम्ही माझं किचन बघू शकताय, अगदी क्लीन झालेलं आहे आणि बेडरूम, हॉल सगळं मी क्लिअर दाखवत आहे तुम्हाला की मी किती साफसफाई केलेली आहे. हा असा एवढा राडा माझ्या घरात नेहमी नेहमी होत नाही, कधीतरीच होतो, वर्षा सहा महिन्यातून एकदाच. आणि मी सकाळीच बाथरूम वगैरे क्लीन करून गेलेले होते, त्यामुळं ते एक काम माझं वाचलं होतं. त्यानंतर मी स्वतः फ्रेश झाले, दिवाबत्ती केली आणि माझं मन एकदम प्रसन्न झालं होतं दिवाबत्ती करून. So thank you so much for watching. Like, share and subscribe.